आमदार देवेंद्र कोठे यांनी सोलापुरातील सुवर्ण सिद्धेश्वर उड्डाणपूल, गुंठेवारी आदी विषयांवर पुन्हा एकदा आवाज उठविला.
सोलापूर शहरातील रखडलेले दोन्ही उड्डाणपूल, शहराचा प्रारूप विकास आराखडा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या रखडलेल्या स्मारकाचं काम, हद्दवाढ भागातील गुंठेवारी खरेदी विक्रीचा प्रश्न, पाणी पुरवठ्यासाठी शासनाकडे प्रलंबित असलेला 98 कोटी रुपये निधीचा प्रस्ताव, 100 ई बससाठी लागणारे चार्जिंग स्टेशन, ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिर परिसर विकास, 68 लिंग परिसर विकासासाठी निधी अशा शहर विकासाच्या महत्त्वाच्या प्रश्नांना आमदार देवेंद्र कोठे यांनी बुधवारी विधानसभेत वाचा फोडली. आमदार देवेंद्र कोठे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सकारात्मक उत्तर देत लवकरच प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं.
बरोबर सोलापूर शहराचा जो पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे, एकीकडे 1000 कोटी रुपयाची दुहेरी पाईपलाईन सोलापूर शहराला पूर्ण होत असताना सोलापूर शहरातील अंतर्गत जलवाहिन्या असतील, जलकुंभ असतील, याची अमृत 2 मधनं जी प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडनं पाठवलेला आहे तो अनेक वर्षापासून तसाच प्रलंबित ठेवल्यामुळे पाणी येऊन सुद्धा सोलापुरातील
कोठे साहेब, मुद्दा सांगा. तुम्ही लेट येऊन सुद्धा तुम्हाला दिलेले, बाकीच्या लक्ष राहून जाते.
सर मुद्दाच मांडतोय, माझे जवळपास पाच मुद्द्यांचा प्रश्न मी माझ्या लक्षवेधीमध्ये मांडलेला आहे, त्याच गोष्टी सर या ठिकाणी विचारतोय.
मंत्री महोदयांचं उत्तर आहे. हा.
तर या अधिवेशनाच्या काळात देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाणी पुरवठ्याची जी बैठक बोलवली आहे आणि त्यात त्यांनी प्राथमिक मान्यता दिलेली आहे की सोलापूरला निधी उपलब्ध करून देऊ, परंतु मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की पाणी पुरवठ्याच्या व्यतिरिक्त सार्वजनिक बसचा विषय असेल, त्याचबरोबर नाला ट्रेनिंगचे कामं असतील, जे 2022 साली 98 कोटी रुपयाचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे प्रलंबित आहे, तो कधी उपलब्ध करून दिला जाणार आहे, त्याचा उत्तर मला आपल्या माध्यमातून मिळावं.
दरम्यान 2015 रोजी उड्डाणपूल मंजूर होऊन 90% भूसंपादन निविदा प्रक्रिया झाल्या असतानाही अद्याप उड्डाणपुलाचं काम सुरू झालं नाही, ते कधी सुरू होणार असा प्रश्न आमदार देवेंद्र कोठे यांनी उपस्थित केला. सोलापूर शहराच्या हद्दवाढीनंतर 33 वर्षांनंतरही गुंठेवारी खरेदी विक्री अद्याप बंद असल्यामुळं यावर शासनानं तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी यावेळी केली. खासगी जागांवर आरक्षण टाकून सोलापूरकरांना त्रास देण्याचं काम सोलापूर महानगरपालिका करत असून हा आराखडा दुरुस्त करण्यासाठी नगरविकास विभागानं तात्काळ लक्ष द्यावं अशी मागणी देवेंद्र कोठे यांनी याप्रसंगी केली. 68 लिंगांच्या परिसराच्या विकासासाठी नगरविकास विभागाकडून निधी उपलब्ध होण्याची गरज असल्याचं मत आमदार देवेंद्र कोठे यांनी यावेळी व्यक्त केलं. शहरातील अंतर्गत जलवाहिन्या, जलकुंभ, नाले, ड्रेनेजची कामं यासाठी 2022 साली महाराष्ट्र शासनाला 98 कोटी रुपयांचा देण्यात आलेला प्रस्ताव अद्यापही प्रलंबित आहे. तो निधी कधी उपलब्ध होणार असा सवाल आमदार देवेंद्र कोठे यांनी या दरम्यान विचारला. शहरातील दोन्ही उड्डाणपुलासाठी भूसंपादन करण्यासाठी 299 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. उड्डाणपुलाच्या उभारणीकरता शासनाकडून पुढील कार्यवाही देखील लवकरच होईल असंही उद्योगमंत्री उदय सामंत यांनी याप्रसंगी स्पष्ट केलं.